चला तर मैत्रिणींनो, आज खमंग आणि खुसखुशीत अशी मेथीची वडी करायला घेऊयात. तर त्यासाठी काय काय साहित्य घेतलं आहे बघा. तर इथं एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे, अर्धी वाटी मेथी चिरलेली धुवून स्वच्छ, पोहे एक छोटी वाटी, लसूण, आलं, हिरव्या मिरच्या 7-8, पांढरे तीळ आणि ओवा, जिरे थोडेसे. पोहे आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचेत. आता मिक्सरमधून पोहे बारीक करून घेतले की मिरची, लसूण, कोथिंबीर, ओवा थोडासा याचं वाटण म्हणजे खरडा करून घ्यायचा आहे. बेसन पीठ चाळून घेतलं आहे एक वाटी, हळद चिमूटभर, लाल तिखट एक छोटा चमचा, आपण हिरवी मिरची पण घेतली आहे, चवीपुरतं मीठ, आता वाटलेला ठेचा हिरवी मिरचीचा, पांढरे तीळ, ओवा आणि चिरलेली बारीक मेथी अर्धी वाटी. हे छान थोडंसं तेल घालायचं आहे. चिमूटभर सोडा घातला तर घाला, नाही तर नाही घातला तरी चालेल, किंचित घालायचं आहे फक्त. आणि छान मळून घ्यायचं आहे. इथं आपला गोळा तयार झाला. तुम्ही थापून पण करू शकता ताटलीत किंवा असा रोल केला तरी चालतो. वरून पांढरे तीळ लावून घ्यायचे.
आता हा रोल आपल्याला चाळणीत किंवा स्टीमरमध्ये वाफवून घ्यायचा आहे. हा वाफवून झाला आहे तर याचे छोटे छोटे काप कट करून घ्यायचे आणि कडकडीत तेलात मंद गॅसवर छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मस्त खा आणि स्वस्त राहा. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.